महाराष्ट्र महापालिका अधिनियमानुसार शहरातील कोणत्याही व्यक्तीला आपल्या घरी कोणताही प्राणी पाळायचा असेल तर त्या प्राण्याची नोंदणी महापालिकेच्या आरोग्य विभागाकडे करणे बंधनकारक आहे. केवळ कुत्रीच नव्हे तर परवानगी असलेला सर्वच प्राणी पाळण्यासाठी हा परवाना बंधनकारक आहे. त्यामुळे नागरिकांनी त्यांच्याकडील पाळीव प्राण्यांची नोंद आरोग्य विभागात करून घ्यावी, असे आवाहन आयुक्त यशवंत डांगे यांनी केले आहे. दरम्यान तब्बल 21 वर्षांनंतर मनपाकडून या नियमाची अंमलबजावणी सुरू झाली आहे. महापालिकेत पाळीव प्राण्यांच्या परवानगीसाठी आवश्यक बाबींची पडताळणी झाल्यानंतर परवाना तसेच टोकन दिले जाते. परंतु असा परवाना घ्यावा लागतो याची कल्पना बहुसंख्य प्राणीप्रेमींना नसल्याने पाळीव प्राण्यांच्या संख्येच्या तुलनेत पाळीव प्राण्यांसाठी परवाना घेतल्याची संख्या नगण्य आहे. त्यामुळे पाळीव प्राण्यांसाठी परवाना न घेतलेल्या नागरिकांबाबत माहिती घेऊन त्यांच्याकडून ही प्रक्रिया पूर्ण करून घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच याबाबत व्यापक जागृतीही केली जाणार आहे. केंद्र सरकारने 2030 पर्यंत देश रेबीजमुक्त करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. त्यानुसार देशभर कार्यवाही केली जात आहे.